Delhi चा एक बादशाह होता शाह आलम. ह्या शाह आलमचा एक वजीर होता, त्याचं नाव गुलाम कादर. जाधव साहेब, गुलाम कादर. ह्या गुलाम कादरने काय केलं, त्याच्या स्वतःच्या बादशाला Delhi च्या तख्तावरून खाली खेचलं, त्याचे डोळे काढले, त्याला तुरुंगात टाकलं, त्याने स्वतः Delhi लुटायला सुरुवात केली, Delhi जाळायला सुरुवात केली. हे माहिती पडलं दत्ताजी शिंदेचा पुढचा वारस महादजी शिंदे, अगेन शिंदे. महादजीला माहिती पडलं, महादजी बंदोबस्तावर होते आणि महादजी तडक तिकडनं Delhi वर चाल करून गेले. आणि महादजी येताही म्हटल्यानंतर हा गुलाम कादर पळाला, Delhi सोडून पुढे पळाला. पानिपत, बागपत, सोनपत, तिकडे शामलीच्या पुढे घोडगड नावाचा किल्ला आहे, तिथं पळून गेला. महादजी शिंद्यांनी त्याला तिथून उचलून आणला. महादजी शिंद्यांनी त्याला तिथून उचलून आणला. त्या Delhi च्या आंधळ्या बादशाला तुरुंगातून बाहेर काढला, त्याला तख्तावर बसवला, त्याच्या समोर या गुलाम कादरला उभा केला आणि त्याचा शिरच्छेद केला. म्हणून सतराशे अठ्ठ्याऐंशी ते अठराशे तीन असा पंधरा वर्ष मराठ्यांचा भगवा Delhi च्या तख्तावरती फडकत होता. शाह आलमने सांगितलं, काय सांगितलं शाह आलमने की मराठों के वजह से मेरी Delhi बची है, मेरी सल्तनत बची है, मैं क्या करू हरे निशान का. मराठों को बोला तुमचं भगवन निशान लावा, पाहिजे तेवढे दिवस लावा, ही Delhi तुमची आहे, हा पराक्रम आमच्या लोकांचा आहे, हा पराक्रम महाराष्ट्राचा आहे, मराठ्यांचा आहे. आणि म्हणून आम्ही दैदिप्यमान आणि उज्ज्वल इतिहासाच्याच वारस आहोत. पण अलीकडे बरं, याला प्रेरणा कोणाची आहे? शंभर टक्के शिवाजी महाराजांची आहे.